अकोले ग्रामीण रुग्णालयात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत आदिवासी भागातील जनतेला आरोग्य सेवेचा लाभ मिळावा या हेतूने चार दिवसीय सर्व रोगनिदान, उपचार, दंतरोग शिबिर आणि शस्त्रक्रिया मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या शिबिराचे उद्घाटन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्षस्थानी भाजपाचे गटनेते जालिंदर वाकचौरे होते, तर व्यासपीठावर डॉक्टर सुवर्णमाला बांगर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बाळासाहेब मेहत्रे, वैद्यकीय अधीक्षक राजूर डॉक्टर रामनाथ दिघे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्यामकांत शेट्टे, डॉक्टर दिलीप लोहरे, डॉक्टर कौटकर, रोटरीचे अध्यक्ष विद्याचंद्र सातपुते, अमोल देशमुख, डॉक्टर राहुल कवडे, डॉक्टर सुरेखा पोपेरे, डॉक्टर संकेत गडाख, डॉक्टर अमित काकड, सचिन आवारी, सचिन देशमुख, निलेश देशमुख आदी व्यासपीठावर उपस्थित होते. या शिबिराच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांवर उपचार केले जाणार आहेत. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, अकोले.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये चार दिवसाचं शिबिर संपन्न होत आहे आणि त्यामध्ये सर्व रोग निदान आणि त्यातून जे काही पेशंट सिलेक्ट होतील त्यांच्या ऑपरेशनची गरज असेल, पुढच्या उपचाराची गरज असेल तर तशी तरतूद होणार आहे. त्यासाठी आदरणीय बांगर मॅडम आलेले आहेत, डॉक्टर मेहत्रे सर आहेत, कडलक सर आहेत, सर्वच स्टाफ आहे आणि एस एम बी टीवरून काही स्पेशालिस्ट काही डॉक्टर्स आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं आता शिबिर सुरू झालंय. आठ, नऊ, दहा आणि अकरा तारखेपर्यंत हे शिबिर चालणार आहे. त्याचा सर्व अकोले तालुक्यातील रुग्णांनी लाभ घ्यावा, आपल्या आरोग्याची तपासणी करावी, आपले जे काही आजार आहेत ते एकदा डॉक्टरांकडनं माहीत करून आणि त्याचे उपचार करून घ्यावा. ब्लड शुगरपासून, बी पीपासून तर बाकी काही जे काही आजार असतील तर त्यासाठी कृपा करून शिबिरासाठी व्हिजिट द्यावी. आणि विशेष करून महिला भगिनींना माझी विनंती राहील की आपल्या आरोग्याची काळजी घ्या, आपण पण ह्या शिबिराला यावं ही विनंती करतो. धन्यवाद.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आपल्या अतिदुर्गम भागासाठी दोन शिबिरे मंजूर झालेली असतात. त्या शिबिरामध्ये सर्व रोग निदान, दंतरोग व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले जाते. याच्यामध्ये हे जे शिबिर आहे हे चार दिवस चालतं आहे. याच्यामध्ये सर्व रोगांचे निदान, उपचार केले जातात. ज्यांना आपल्याला उपचार इथे उपलब्ध होऊ शकत नाही किंवा ऑपरेशन इथे होऊ शकत नाही, त्यांचं ऑपरेशन आपण याच्यापेक्षा मोठ्या हॉस्पिटलला, सिव्हिलला किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊन फ्रीमध्ये करून देण्याचे नियोजन करतो. तर या शिबिराचे सर्वांनी लाभ घ्यावे अशी माझ्यातर्फे सर्वांना विनंती आहे.
मी डॉक्टर सोनाली बांगर, जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे medical coordinator in M J P J Y आहे आणि आज सर्व रोग निदान शिबिर जे आम्ही राष्ट्रीय अभियानांतर्गत अकोले येथे आज अरेंज केलेलं आहे, तर त्यानिमित्ताने मी आपल्याला ह्या एच एम पी व्ही व्हायरसबद्दलही माहिती देत आहे. आणि ह्या शिबिरात आपण मोठ्या प्रमाणाने ह्या शिबिराचा लाभ घ्यावा, कारण हे खाजगी संस्थांपेक्षाही आपण ह्या आरोग्य संस्थेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने उपचार करू शकतो हे आपण वेळोवेळी दाखवलेलं आहे आणि आमचा सर्व मेडिकल स्टाफ ह्यासाठी नेहमीच तत्पर असणार आहे. तरी आपण ह्या निमित्ताने आज आमदार साहेब, आपले लाडके आमदार साहेब लहामटे साहेब लाभलेले आहेत, त्यांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन समारोह झालेला आहे आणि आपणही त्यांनाही ज्या लाडक्या बहिणींची जी पद्धतीने काळजी वाटत आहे तर आपण त्या काळजीपोटी किंवा कुठल्याही भीतीपोटी जर आपण वेळोवेळी उपचार आणि महत्त्वाचं म्हणजे रोग निदानच जर केलं तर त्याच्यावर उपचारही उपस्थित आहे आणि येथे जर उपचार उपलब्ध झाले नाहीत तर आपण एस एम बी टी यांच्या आणि जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथेही पेशंट संदर्भित करण्यात येणार आहेत. तर त्यामुळे आपण ह्या शिबिराचा जास्तीत जास्त पद्धतीने लाभ घ्यावा असे मी आवाहन करते. ह्युमन मेटान्यूमोव्हायरस सध्या येऊ घातलेला म्हणजे मीडियातून आलेला, परंतु दोन हजार सालापासून भारतामध्ये तो अस्तित्वात आहे. बेंगलोर, एन आय व्ही आणि सर्व देशामध्ये ह्या व्हायरसचं डायग्नोसिस होऊन तो लॅब टेस्टिंग पण झालेला आहे आणि आपण योग्य ते उपचारही त्यासाठी देत आहोत. ह्या व्हायरसमध्ये प्रामुख्याने श्वसनाचे जे आजार आहेत, सर्दी, खोकला आणि श्वसन संस्थेसंबंधित अस्थमा जर असेल किंवा न्यूमोनिया, हे सर्व आजार ह्यामध्ये होतात. ह्या आजारामुळे किंवा ह्या व्हायरसमुळे घाबरून जाण्याचं अजिबातच कारण नाही, कारण आपण सर्व जगामध्ये बघितलेलं आहे कोविड काळामध्ये आपली जी कामगिरी झालेली आहे त्याचा डेथ रेट आपण लेस दॅन वन पर्सेंट ह्या प्रमाणात आपल्या इथे कोविडच्या प्रमाणात होता. आणि कोविडमुळे काय झालेलं आहे की लोकांना त्याची सवय लागलेली आहे, म्हणजे मास्क वापरणे, कोविड पासून आपण सुरक्षित राहण्यासाठी सर्वात ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्याच उपाययोजना ह्यासाठी लागू होतात. उदाहरणार्थ आपण हात वेळोवेळी धुणे, जास्त गर्दी लोकांचा संपर्क टाळणे, सर्दी खोकला हे जर आजार असतील तर त्यांना वेळेत उपचार करून घेणे आणि जे कोमॉर्बिड पेशंट्स असतात म्हणजे हायपरटेन्शन, डायबेटीज किंवा अजून कॅन्सरग्रस्त, असाध्य रोग, ह्या अशा प्रकारचे जे आजार असतात तर अशा लोकांनी घाबरून जाण्याचंही काही कारण नाही. त्यांनी जर असे आजार झाले तर वेळेत उपचार करावेत. सर्व जगाला आपण भारताच्या आरोग्य संस्थेने आणि आपल्या आरोग्य संस्था, शासकीय आरोग्य संस्थांनी हे दाखवून दिलेलं आहे की आपण हे जगाच्या दोन पावले पुढं आहोत आणि आपण कोविडमध्ये जशी मात केलेली आहे तसं हे आजार तर एच एम पी व्ही घाबरण्याचा तर बिलकुलच नाही आणि सर्वांनी मात्र योग्य ती काळजी घ्यावी आणि ह्याबद्दल समज चांगल्या पद्धतीने पसरून द्यावेत, गैरसमज टाळावेत, हे मी ह्या निमित्ताने आवाहन करते. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क: एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.